ओम शांती. आज एकतीस सात दोन हजार पंचवीस ची साकार मुरली आहे. बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, सकाळी सकाळी उठून बाबांना तुम्ही रोज प्रेमाने गुड मॉर्निंग करत जा. बाबांच्या आठवणीनेच तुम्ही आत्मे सर्व सतोप्रधान बनणार आहात. बाबा प्रश्न विचारतात, एकदम ॲक्युरेट याद किंवा बाबांकडनं करंट घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या मुख्य गुणांची आवश्यकता आहे? तर बाबा सांगतात, मुख्य गुण आहे धैर्यता, समज, गंभीरता. आपल्या स्वतःला आत्मा समजून बाबांची योग्य अशी करंट, योग्य शक्ती आपल्यामध्ये घ्या, तरच आत्मा सतोप्रधान बनेल. बाबा सांगतात, बाबांची आठवण ही तुमच्या बुद्धीमध्ये अशी सतावली पाहिजे आणि तरच बाबांकडनं तुम्हाला संपूर्ण वरसा मिळणार आहे. तुम्ही काट्यापासून फुल बनत आहात, इतरांनाही तुम्हाला बनवायचं आहे. हे अनेक गुण तुम्ही धारण करत राहिलात तर तुम्ही इतरांनाही देखील गुणवान बनू शकाल. आज बाबा सर्व मुलांना आपल्या स्वधर्मामध्ये टिकवू इच्छित आहे. आत्म्याचा स्वधर्म आहे शांत. बाबा आहे शांतीचा सागर. आत्मा राहणारी आहे शांतीधामची. आणि बाबा सांगतात, तुमचं कर्तव्य आहे शांत राहणं आणि वातावरणामध्ये देखील शांतीचे व्हायब्रेशन पसरवणं. बाबा म्हणतात, तुम्ही तुमच्या स्वधर्मामध्ये दिवसभर किती टिकता, तुम्हाला तुमचा स्वधर्म किती आठवतो आणि तुमचं कर्तव्य जे आहे ते तुम्ही दिवसभरामध्ये किती पूर्ण करता. बाबा म्हणतात, मुलांनो, तुमच्यावरती सर्वांचं कल्याण करण्याचा एक बिडा बाबांनी तुम्हाला तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही जितकं जितकं दुसऱ्यांचं कल्याण कराल तितकं बाबा तुम्हाला त्याचं रिटर्न देत राहणार आहे. मुलांना रस्ता दाखवणं म्हणजे इतरांचे आशीर्वाद प्राप्त करणं, ज्ञानरत्नांनी तुमची झोळी भरणं आणि दुसऱ्यांच्याही झोळीमध्ये ज्ञानरत्न नेहमी टाकत राहणं. बाबा सांगतात, जो दानी असतो तो कधीही दान केल्याशिवाय राहत नाही आणि जे आपलं झोळी भरून जो दुसऱ्यांची झोळी भरवतो त्याला फक्त दानी नाही तर त्याला महादानी असं म्हटलेलं आहे.
बाबा सांगतात तुम्ही हुशार मुलं आहात, समजदार मुलं आहात, तर तुम्ही बाबांकडनं संपूर्ण वारसा प्राप्त करा. बाबांवरती एवढं प्रेम करा, एवढं प्रेम करा की जो प्राण देणारा बाबा आहे तो तुमच्यावर संपूर्ण समर्पण होऊ शकतो. बाबांनी आपल्याला जगामध्ये कोणत्याही पुस्तकात, शास्त्रात, ग्रंथात जे ज्ञान नाही ते ज्ञान बाबांनी आपल्या सर्वसाधारण मुलांना देऊन येऊन दिलेलं आहे. बाबा सांगतात याचा नशा आणि याची खुशी तुम्हाला स्वतःला राहायला हवी आहे. बाबा सांगतात मुलांना, बाबा चुंबक आहे आणि तुम्ही सर्व मुलं सुई आहात. चुंबकाकडे सुई तीच खेचली जाते ज्या सुईवर कोणत्याही प्रकारचा गंज राहणार नाही. आत्म्याला इतकं शुद्ध, सतोप्रधान, साफ आणि सात्विक बना की बाबा म्हटलं की आत्मा बाबांना जशी चिपकून गेली पाहिजे. जसं लोह चुंबकाला, लोखंडाला लोह चुंबक जसं चिपकतं तशी आत्मा सुद्धा बाबांना चिपकली पाहिजे. मग बाबा सांगतात की मुलांना त्याच्या त्याच्यासाठी तुमची बुद्धीची लाईन एकदम क्लीन पाहिजे आणि क्लिअर पाहिजे. बाबांकडनं आलेली शक्ती, बाबांकडनं आलेले किरण हे तुमच्या बुद्धीला एकदम साफ आणि सुदृढ केलं पाहिजे. बाबा सांगतात तुम्ही तुमच्या अवस्थेसाठी निमित्त आहात. तुम्ही तुमच्या जीवनाचं कल्याण करण्यासाठी तुम्ही आधार मुलं मुलं आहात. आता बाबा सांगतात की मुलांना, तुमचा दिवसभरचा संग कसा आहे याच्यावर सुद्धा तुमची अवस्था टिकून राहते. म्हणून बाबा पुढे सांगतात की मुलांना, बाबांची जी करंट आहे ती ऑटोमॅटिक स्वतःहून आपल्या आत्म्यामध्ये येईल, यासाठी दिवसभर बाबांवर प्रेम करत राहा, बाबांची प्रेमाने आठवण करत राहा, बाबांना नेहमी प्रेमाने आव्हान करत जा, तरच तुम्ही बऱ्याच काळासाठी, दीर्घकाळासाठी निरोगी बनाल. कारण बाबांच्या आठवणीने आपलं आयुष्यही वाढतं, शरीरही निरोगी बनतं आणि आपल्या भविष्याची कमाई सुद्धा आपली जमा होत असते. बाबा सांगतात आता छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आता तुम्ही गफलत करू नका, चुका करू नका. तुम्ही स्वदर्शन चक्रधारी बनून लाईट हाऊस बना. यामध्ये बाबा सांगतात ज्ञान सागर बनून चक्रवर्ती राजा आणि राजनी बनणार याचा तुम्ही पुरुषार्थ करा.
सर्वांना खुशखबरी सांगणारे, खुशीच्या खजान्यांनी भरपूर राहणारे, तुम्ही खुशीच्या भंडाऱ्याने भरपूर आत्मे आहात. तुमच्या भरपूरतेचं स्वरूप सदा बुद्धीमध्ये ठेवा, समोर ठेवा. जीवनामध्ये खुशी नाही तर काहीच नाही. खुशी जैसी खुराक नाही. खुशीचा खजाना हा सर्वात श्रेष्ठ आणि मौल्यवान खजाना आहे. बाबा सांगतात तुम्हाला इतके अविनाशी खजाने मिळाले, प्राप्त झाले, हे तुमच्या बुद्धीमध्ये असणं गरजेचं आहे. बाबा सांगतात जर तुम्ही तुमचे खजाने विसरले तर तुमच्या बुद्धीमध्ये कुठेतरी दुःखाची लहर, दुःखाचे तरंग हे आल्याशिवाय राहणार नाही. जी खुशीच्या खजान्याने आत्मा भरपूर असते ती नेहमी शक्तिशाली असते आणि ती व्यर्थापासून नेहमी मुक्त राहते. भरपूर आत्मा कधीही हलचलीमध्ये येत नाही, अस्थिर होत नाही, डगमगत नाही. ती स्वतःही खुश राहते आणि दुसऱ्यांनाही खुश करते आणि अनेकांना खुशखबरीचा संदेश देत राहते. अव्यक्त इशारे बाबा म्हणतात संकल्पाची शक्ती जमा करून ईश्वरी सेवेमध्ये तुम्ही लावत राहा. सेवेमध्ये मुखाने संदेश देण्याऐवजी आता तुमचा संकल्पाने संदेश जाणं गरजेचं आहे. यासाठी बाबा सांगतात मुखाने संदेश देण्यासाठी तुम्हाला काय काय साधन वापरावे लागतात. वेळही जातो, साधन जातं, धनही जातं, शक्ती व्यर्थ जाते. परंतु संकल्पाची सेवा जर तुमची शक्तिशाली झाली तर तुमचा वेळही वाचेल, धनही वाचेल आणि जाणारी शक्ती वाचेल आणि तुम्ही कमी वेळामध्ये जास्त प्रमाणामध्ये सेवा करू शकाल. या सेवेमध्ये दृढ संकल्प करा आणि आता प्रत्यक्षताचा झेंडा लवकरात लवकर फडकवण्याचं व्रत घ्या. ओम शांती.